आज आपण उत्तपा करणार आहे. त्याचे हे साहित्य बघूया. हे भिजवलेली उडदाची डाळ, हे तांदूळ भिजवलेले, त्याच्यासाठी लागणारं तेल आणि कांदा, टमाटा हे चिरून त्याच्यावर वरून टाकायचं. आपण साहित्य वाटून घेऊया. हे डाळ, उत्तप्प्याची डाळ उडदाची भिजवलेली उत्तप्प्यासाठी. आता हे आपण वाटून घेऊया सरभरीत. हे मिक्सरमधून आपण काढून घेतलेले. हे मिक्सरमधून काढून घेतलेले लय बारीक बी नाही, लय मोठं बी नाही, मध्यम करायचं, सरभरीत गरगरीत. आता आपण तवा तापायला, आता त्याच्यावर तेल टाकणार आहे. हे उत्तप्पा करायचे. असा गोल गरगरीत करायचा हे उत्तप्पा. नंतर आपण त्याच्यावर कांदा टमाटा त्याच्यावर टाकणार आहे. लसूण टाकलेला आहे. आता हे आपला उत्तप्पा तयार. आता हे उत्तप्पा आपला तयार झालेला. आता हे आपण काढून घेऊया. आता हे उत्तप्पा तयार झालेला आहे. हो, तुम्ही बी करून बघा आणि कसा झाला ते आम्हाला कळवा. वरून कांदा टमाटा टाकलेला आहे, तयार झालेला आहे उत्तप्पा.